नमस्कार, Anumadhu Kitchen आज आपण मस्त चमचमीत बोंबील तवा मसाला कसा बनवायचा ते पाहणार आहोत. 2 पोळ्या जास्तच खाल इतका हा बोंबील तवा मसाला चविष्ट बनतो. त्यासाठी रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. बोंबील तवा मसाला बनवण्यासाठी इथे मी सुके बोंबील स्वच्छ साफ करून त्याचे असे तुकडे करून घेतले आहेत. मस्त चटपटीत बोंबील तवा मसाला बनवणार आहोत. आता एक वाटण बनवू. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात घालूया 2 चमचे सुक्या खोबऱ्याचे काप, 10-12 लसणाच्या पाकळ्या आणि 1 चमचा धने. पाणी न घालता याचं एकदम बारीक वाटण करून घ्यायचं आहे. हे पहा याप्रमाणे. आता आपण बोंबील तव्यावर हलकेसे भाजून घेऊ, कारण बोंबीलवर खूप धूळ असते, म्हणून बोंबील 1-2 मिनिटं हलकेसे भाजून घ्यायचे. याला खूप लाल करायचं नाही, फक्त 1-2 मिनिटं हलकेसे गरम करून घ्यायचे. बोंबील भाजून झाले, आता एका खोलगट ताटात काढून थंड करून घेऊया. तर इथे बोंबील थंड झाले, यावर आता 1-2 चमचे बाजरीचं पीठ घालायचं व हे पीठ बोंबलाला चांगलं चोळून घ्यायचंय, कारण बोंबलावर खूप घाण असते, म्हणजे खूप धूळ असते, त्यामुळे चांगले स्वच्छ धुवूनच बोंबलाची आपल्याला भाजी करायची आहे. तुम्ही बाजरीच्या पिठाऐवजी ज्वारीचं पीठ, बेसन पीठ, कोणतंही पीठ वापरू शकता. आता यावर पाणी घालून बोंबील हलकेसे चोळून घ्यायचे, म्हणजे बोंबलावरील घाण किंवा धूळ निघून जाते. फक्त गव्हाचं पीठ वापरायचं नाही. बोंबील धुवून झाले की एका ताटात काढून पुन्हा 1-2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. आता धुतलेले बोंबील तव्यावर टाकून भाजून घेऊ. आता मंद आचेवर थोडंसं तेल टाकून बोंबील तव्यावर 1-2 मिनिटं लालसर भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही कढईतही बोंबील तवा मसाला बनवू शकता, पण लोखंडी तव्यावर बनवला तर त्याची चव आणखीन जास्त छान येते. बोंबील तव्यावर छान खरपूस भाजून झाले, आता हे काढून घेऊ व त्याच तव्यावर 1 चमचा तेल गरम करून घ्यायचं. तेल गरम झाल्यावर यात एक मोठा बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. आता कांदा मस्त सोनेरी रंगावर परतून घेऊया. कांदा परतून झाला मग यात एक बारीक चिरलेला टोमॅटो घालूया व टोमॅटोही मऊ होईपर्यंत परतून घेऊ. त्यानंतर मगाशी केलेलं वाटण घालायचं व वाटण तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे.
वाटण परतून झालं. आता काही मसाले ॲड करू. अर्धा चमचा हळद, 1.5 चमचा लाल तिखट, लाल तिखट आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता. 1 चमचा गरम मसाला. मसाले वाटणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्ही गरम मसाल्याऐवजी चिकन मसाला किंवा मटन मसाला वापरला तरी चालेल. आता मसाले करपू नये म्हणून थोडंसं घोटभर पाणी घालायचं. त्यानंतर मग मगाशी भाजलेले बोंबील घालायचे. वाटणामध्ये बोंबील व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता यात चवीनुसार मीठ घालायचं आणि तुम्हाला जेवढा रस्सा पाहिजे तेवढं पाणी घालायचं. साधारण 1 ग्लास पाणी घातलं, खूप पातळ रस्सा करायचा नाही. आता यावर झाकण ठेवून मंद आचेवर 10 मिनिटं शिजू देऊ, म्हणजे बोंबीलही शिजतील आणि रश्श्याला छान चव येते. फक्त मध्ये 1-2 वेळा मिक्स करून घ्यायचं. 10 मिनिटांनी चेक करूया. वा, मस्तच, अतिशय चविष्ट चमचमीत हा बोंबील तवा मसाला बनतो. थोडासा अंगापुरती रस्सा ठेवायचा आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालून मिक्स करूया. तयार झाला मस्त चमचमीत बोंबील तवा मसाला. हा बोंबील तवा मसाला तुम्ही कोणत्याही भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा भातासोबत खाऊ शकता. अतिशय चवदार लागतो. तर तुम्हीही अशा पद्धतीने बोंबील तवा मसाला एकदा नक्की बनवून पहा. आजची रेसिपी तुम्हाला आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या anumadhu kitchen या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.